महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना नानासाहेब काळे विचार मंचाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आदरांजली वाहण्यात आली. यावेळी नानासाहेब काळे विचार मंच तसंच पत्रतालीम मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अपघाती निधनाची सकाळी बातमी ऐकली. अतिशय खूप वेदना झाल्या. महाराष्ट्रामध्ये ही पोकळी भरून निघणं खूप कठीण आहे, कारण महाराष्ट्रामध्ये दूरदृष्टी विचारांचा असलेला हे नेता, पारदर्शक आणि तितकाच कणखर, रोखठोक आणि प्रत्येक प्रशासनावर पकड असणारा नेतृत्व आज महाराष्ट्रातून हरपलंय. अतिशय वेदना होत आहेत मनाला. आज नानासाहेब काळे विचार मंचाच्या वतीनं आम्ही त्यांना भावपूर्ण आणि पत्रकार युवक मंडळाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पण करतो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.